News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज 24 नेटवर्कवर. शोध.
शिवडी येथील मुस्लिम बांधव यांच्या वतीने गांधीनगर विभागातून 1 मे महाराष्ट्र कामगार दिन आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बौद्धजन कल्याण समिती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट यांच्या सहकार्याने बीजेपी मुस्लिम समाज मुंबई सेक्रेटरी मोहम्मद हसन यांच्या नेतृत्वाखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येत शिवडीमधील मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी वडाळा विधानसभा क्षेत्राचे आमदार कालिदास कोळंबकर यांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून समस्त जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज 1 मे हा दिवस आहे आजचा आणि आज आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने इथे कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या निमित्ताने मी इथे उपस्थित आहे. बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये किती सांगावं तेवढं कमीच आहे, कारण बाबासाहेबांनी जे केलं आहे इतर व्यक्ती बाबासाहेबांच्या एवढं कोणी करू शकले नाही समाजाच्या बाबतीमध्ये. एकच मी आयुष्यामध्ये किस्सा सांगतो तुम्हाला की बाबासाहेबांची मिसेस आजारी होती आणि बाबासाहेब एका मीटिंगसाठी जात होते. त्यावेळी बाबासाहेबांच्या मिसेसने त्यांना हाक मारलं, कुठे जाता, मी इथे आजारी आहे. त्यावेळी बाबासाहेबांच्या मुखातलं जे वाक्य आलं ते अत्यंत महत्त्वाचं आणि मार्मिक वाक्य होतं. मग कोण कोण व्यक्ती कसं विचार करते आणि कसं विचार करून सांगते हे सहजासहजी इतरांना नाही समजू शकणार.
बाबासाहेबांनी त्यावेळी एवढंच सांगितलं की त्यांच्या मिसेसचं रमा नाव होतं. रमा, तुझ्यासाठी अनेक डॉक्टर इथे धावत येतील, पण ज्या मीटिंगसाठी मी जातोय हजारो जनता तिथे उभी आहे, वाट बघते आहे, त्यांचा डॉक्टर मी एकटाच आहे. तुझ्यासाठी हजारो डॉक्टर येतील, पण त्या जनतेसाठी डॉक्टर मी एकटाच आहे, त्याच्यामुळे मला तिथे गेलंच पाहिजे. ह्या वाक्यातून केवढी ताकद बाबासाहेबांच्या शब्दामध्ये आहे ते बघा. एवढंच मी तुम्हाला सांगतो. मोहम्मदच्या बाबतीत तुम्ही सांगता ना, जसा कालिदास कोळंबकरने एवढी वर्ष काम केलं, आज माझी 9वी टर्म होते 24च्या बॅटिंगला, मी गिनीज बुकात जातोय, तसाच माझा हा कार्यकर्ता काम करत असताना जात पात पंथ काही बघत नाही, जे काम येईल ते आपलं काम, अशा पण काम करणारा हा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे तो जात त्याची महत्त्वाची नाही आहे, पण समाजाचं जे जे काम येते ते ते काम आपण करायचं ह्या हेतूने तो काम करतो. मी पण तसंच काम करतो एवढी वर्ष.
सर, मागे पण त्यांनी रोजा इफ्तार पार्टीचं खूप मोठं आयोजन केलं होतं.
85 तो करतो नेहमी प्रत्येक. माझाही 2 दिवस शेवटचे 27-28 रोजा असतो माझाही, पण एवढंच का मी जाहीर करत नाही. हां, 2 दिवस माझाही रोजा असतो. तुम्हाला सांगतो काय माहिती आहे, काम करत असताना शांततेने काम करायचं असते. काम करत असताना धांदल करायची नाही, मग पाय बरोबर खेचतात काही जण. आता एवढी वर्ष मी काम करतोय, मला अनुभव आहे त्यात, मी त्याला नेहमीच सांगत असतो, तू काम करत राहा, जनता आपोआप आपल्या पाठीशी राहील, पण आपण कोणाचे पाय खेचायचे नाही. हां, आपण कोणाचे आणि कोणाला खेचायला पण द्यायचं नाही, एवढीच माझी इच्छा आहे. आणि अशा पण त्या नेहमी मी सांगत असतो. आज ना उद्या अनुभव आल्यानंतर त्याला ती वेग बुद्धी येईल, जे पिकअप करायची असते ती बुद्धी त्या येईल असं मला वाटते. हां.
यावेळी मुस्लिम समाजाचे मुंबई BJP secretary Mohammad Hasan, Margo Alam Ansari, Nadeem Khan, Syed Kadar उर्फ सांडू, अक्रम सिद्दकी, दीपक चव्हाण, समीर शेख, नूरभाई, जितूभाई, शब्दाब खान, रियान शेख, समीर शेख, फातिमा मार्गो अन्सारी, सलमा सईद कुरेशी, यास्मीन सद्दाम शेख, रेश्मा समीर शेख, शमीना बानो आप्पा, असलम शेख यावेळी उपस्थित होते.
सर, कैसा है, आज का ये जो 1 मई का दिन है, महाराष्ट्र डे, तो इसमें हमारे जो गुरु है कालिदास कोलंबकर साहब, उन्होंने कभी जातिवाद नहीं किए किसी से। कोई भी धर्म का, कोई भी समाज का व्यक्ति उधर पे जाएगा, वो उनका काम करते हैं। वैसा ही मैं भी उनका एक शिष्य हूँ। जो अभी आप लोगों ने उनके मुंह से जो सुने बात, उनके जो लफ्ज़ों से बयां हो गई वो बात, वही बात पे मैं अटल रहता हूँ आज भी। और मैं एक ऐसा कार्यकर्ता उनका हूँ जिसे मैं कोई जातिवाद नहीं देखता हूँ। मेरा कोई मराठी भाई आएगा मेरे पास, मैं उनका काम करता हूँ। जय भीम भाई आएगा, उनका काम करता हूँ। और मुस्लिम भाई आएगा, उनका काम करता हूँ। और एक सिख भाई आएगा, उसका भी काम करता हूँ मैं।
आगे चल के अगर कुछ जवाबदारी आपको दिया जाता है कालिदास कोलंबकर की तरफ से, तो किस तरह से निभाना चाहिए?
देखो, वो मेरे गुरु है। मेरे गुरुओं ने अगर मेरे ऊपर कुछ जवाबदारी दी है तो मैं उसको पूरा करूँगा, एक शिष्य का फ़र्ज़ निभाऊंगा, इतना कहता हूँ मैं। मैं हमारे देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी को नमस्कार करता हूँ सबसे पहला, और हमारे राष्ट्रपति जी जो है मुनमुन मैडम, उनको भी मैं नमस्कार करके आज डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जयंती मैं यहाँ पे निकाला हूँ। उसके निमित्त से पूरे भारतवासियों को मैं जय भीम बोलता हूँ। और आज महाराष्ट्र डे के निमित्त से मैं आज महाराष्ट्र के सभी रहवासियों को शुभकामनाएं देता हूँ और शुभेच्छा देता हूँ। और जय हिंद, जय महाराष्ट्र। हे काय, मी आता राजकीय प्रवास माझा जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून राजकीय प्रवास करताना मी कधी हे विचार केला नाही का माझ्या पाठीशी कोण माझा पाय खिचणार, पाठी बघून कोण माझ्या बारेमध्ये उलट बोलणार, काय बोलणार. माझ्या गुरुंनी फक्त मला एकच शिकवलं आहे, आमदार कोळंबकर साहेबांनी, जे माझे गुरु आहेत, त्यांनी मला फक्त एवढंच शिकवलं आणि एवढीच शिक्षणा दिली आहे मला, काय कधीहीच पाठी न बघता कामं करत राहायचं.
आणि पुढे चालत राहायचं. मग पाठचे जे आहे ते भोकतच राहणार, त्यांचं कामच आहे भोकायचं. मग पुढे राहून आपलं कामं करायचं. मग मी माझ्या जनतासाठी, जसं माझी जनताची कामं जो करणार, मी त्याच्या पाठीशी आहे. मी माझ्या खंबीरपणाने त्यांना पाठिंबा देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस है, अपना मोहम्मद ने जो कुछ निकाला है और किया है, इसके साथ हम लोग हैं और क्या.
सर, ये जो मोहम्मद भाई है, एरिया का अच्छा काम करते हैं, अच्छा मोदी साहब का बोलना है, सबका साथ सबका विकास, तो वैसा बोलिए मोहम्मद भाई भी है ना, वैसी लोगों का सेवा में लगे हैं और उनको कोलमकर साहब का आशीर्वाद है, तभी वो इतना आगे तक जाने की उनके अंदर इच्छा है, वो अपना काम कर रहे हैं. मैं जनता के साथ मैं इतना ही बताना चाहता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहम्मद साहब हमारे है, अभी जो पार्टी में जा रहे हैं, इनका कार्यकाल अच्छा है और यहाँ पे जितना भी स्लम इतना एरिया है, उनके उनके लिए ये बहुत मेहनत कर रहे हैं. मेरी तरफ से इनके लिए बधाई है.
Thank you.